हरे कृष्ण. आ- हो ना, हरे कृष्ण. आज आपण भागवतम मध्ये श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय दुसरा नऊ आणि दहा हे दोन श्लोक अभ्यासण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या त्यात ज्ञानाचा शेवटचा शब्द म्हणजे कृष्ण या विषयी आपण जाणून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्ण.
श्लोक क्रमांक नऊ आणि दहा, श्रीमद भागवतम कॅन्टो फर्स्ट चॅप्टर दुसरा, स्कंद पहिला अध्याय दुसरा. धर्मस्य हि अपवर्गस्य
धर्मस्य हि अपवर्गस्य
न अर्थः अर्थाय उपकल्पते.
न अर्थः अर्थाय उपकल्पते.
न अर्थस्य धर्म एकांतस्य
न अर्थस्य धर्म एकान्तस्य
कामः लाभाय हि स्मृतः.
कामः लाभाय हि स्मृतः.
कामस्य न इंद्रिय प्रीतिः
कामस्य न इंद्रिय प्रीतिः
लाभः जीवेत यावता.
लाभः जीवेत यावता.
जीवस्य तत्त्वजिज्ञासा
जीवस्य तत्त्वजिज्ञासा
न अर्थः यः च इह कर्मभिः.
न अर्थः यः च इह कर्मभिः.
धर्मस्य हि अपवर्गस्य न अर्थः अर्थाय उपकल्पते. न अर्थस्य धर्म एकांतस्य कामः लाभाय हि स्मृतः. कामस्य न इंद्रिय प्रीतिः लाभः जीवेत यावता. जीवस्य तत्त्वजिज्ञासा न अर्थाय च इह कर्मभिः. हरे कृष्णा. भाषांतर.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
भाषांतर भाषांतर धार्मिक कर्तव्य ही निश्चितपणे भौतिकतेतून मुक्त होण्यासाठी योजलेली आहेत. ती कर्तव्ये भौतिक लाभाकरिता कधी करू नयेत. ऋषींच्या सांगण्याप्रमाणे जो मनुष्य परमधर्माच्या पालनात भगवंताच्या सेवेत संलग्न आहे त्याने कधीही भौतिक लाभाचा उपयोग इंद्रिय इंद्रियतृप्तीसाठी करू नये. जीवनाची इंद्रियतृप्ती हा जीवनाचा उद्देश मुळीच नसावा. मनुष्याने केवळ निरोगी जीवनाची आणि आत्मरक्षणाची इच्छा करावी, कारण मनुष्य जन्म परमसत्याविषयी जिज्ञासा करण्यासाठी आहे. कर्माचे याशिवाय दुसरे कोणतेच ध्येय असू शकत नाही. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय दुसरा दिव्यत्व आणि दिव्य सेवा यात आपण श्लोक क्रमांक नऊ आणि दहा समजण्याचा प्रयत्न करत आहोत. या दोघं श्लोकांचा विचार जर केला तर आपल्याला दिसून येईल की आपल्याला जी धार्मिक कर्तव्य सांगितलेली आहेत ती आपल्याला भौतिकतेतून मुक्त होण्यासाठी सांगितलेली आहेत आणि तिचा उपयोग आपल्याला केवळ या आसक्तीतून मुक्त होण्यासाठी करायचा आहे, ना की आपल्या लाभासाठी करायचा, इंद्रिय तृप्तीसाठी नाही त्याचा उपयोग करायचा आहे. आणि त्यामुळे अं आपल्याला कळतं की आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, इंद्रिय तृप्तीचा पासून अनासक्त होणे आणि परम सत्य जे आहे त्याविषयी जिज्ञासा निर्माण होणे, म्हणजे त्याविषयी आपल्या मनात आतुरता निर्माण होते की परम सत्य हे काय, केवळ त्याच्याशिवाय त्या कर्मांना काहीही ध्येय असू शकत नाही, असं आपल्याला या श्लोकातून समजून येणार आहे. आणि हे आपल्याला प्रभूजी अगदी सुंदर सोप्या मधुर भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर काल आपण पाहिलं की कसं महत्व आहे जीवनाच्या ध्येयाबद्दल. तर जीवनाचं ध्येय काय आहे, जसं इथे वर्णन केलंय, धर्मस्य हि अपवर्गस्य. मानवी जीवनाची सुरुवात जेव्हा तो धर्म स्वीकारतो तेव्हा होते आणि हीच मानवी जीवनाची सुरुवात आहे. मानवी जीवन आणि कुत्र्यांच्या जीवनातील फरक हाच आहे की मानवी जीवनामध्ये धर्म आहे, कुत्र्या मांजरांच्या जीवनामध्ये धर्म नाही. आणि म्हणून शास्त्र म्हणते अयम देह. ते आपल्याला पाचव्या स्कंदामध्ये आपण याचा अभ्यास करणारच आहोत. ऋषभ उवाच नयम देह देह भाजाम द्रुलोके कष्टान कामान अर्हते विंगभुजाम ये तपः दिव्यं पुत्रकायेन सत्वं शुद्धयेत अस्माद ब्रह्म सौख्यम तू अनंतम. भगवान ऋषभदेवांनी त्यांच्या पुत्रांना सांगितले, माझ्या प्रिय मुलांनो, या जगात भौतिक शरीरे स्वीकारलेले सर्व जीवांपैकी ज्याला हे मानवी रूप प्राप्त झाले आहे त्याने केवळ इंद्रिय तृप्तीसाठी दिवसरात्र कठोर परिश्रम करू नये, जे कुत्रे आणि डुकरांना देखील विष्ठा खाण्यासाठी उपलब्ध आहे.
भक्ती सेवेचे दिव्य स्थान प्राप्त करण्यासाठी तपस्या आणि तप करावा. अशा कार्याद्वारे एखाद्याचे हृदय शुद्ध होते आणि जेव्हा एखाद्याला हे स्थान प्राप्त होते तेव्हा त्याला शाश्वत आनंदमय जीवन प्राप्त होते, जे भौतिक आनंदाच्या पलीकडे आहे आणि जे कायमचे चालू राहते. भौतिक प्रकृतीच्या गुणांच्या संसर्गानुसार एखाद्याला एका प्रकारचे शरीर मिळत असते, जे निसर्गाच्या नियमांनुसार घडत असते. जसं भगवद्गीतेमधल्या तिसऱ्या अध्यायातल्या सत्ताविसाव्या श्लोकामध्ये म्हटलंय, प्रकृतेः क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. खोट्या अहंकाराच्या प्रभावाने भ्रमित झालेला आत्मा स्वतःला भौतिक प्रवृत्तीच्या तीन गुणांद्वारे प्रत्यक्षात केल्या जाणाऱ्या कर्माचा कर्ता समजतो. आता खरं पाहायला गेलं तर इंद्रिय खूप त्रासदायक असतात. आणि एक कथा येते इंद्राची, की इंद्र खूप त्रास देतो म्हणून त्याला शाप देण्यात आला की जा तू डुक्कर बन, आणि तो खरंच डुक्कर बनला देखील. पण मग ब्रह्मदेवांनी विचार केला की इंद्राच्या अनुपस्थितीत स्वर्गाचे राज्य चांगले व्यवस्थापित होत नाहीये, म्हणून चला मीच जातो आणि त्याला परत आणतो. म्हणून जेव्हा ब्रह्माजी त्याला, अर्थात तो आता डुक्कराच्या शरीरामध्ये होते इंद्र, त्यांना विचारले की चला माझ्यासोबत चल, परत चल, तर ते म्हणतात की कुठे? तर ब्रह्माजी म्हणतात स्वर्गात. तर डुक्कराच्या स्वरूपातील इंद्र म्हणतात अरे मी जाऊ शकत नाही, माझी जबाबदारी आहे, मला जी जबाबदारी मिळाली आहे ती सोडून मी येऊ शकत नाही, मला क्षमा करा. तर ही स्थिती आहे पहा. खरं पाहायला गेलं तर प्रत्येक जण खूप आनंदी आहे, परंतु मायेच्या प्रभावामध्ये आपण तो आनंदाचा जो स्थळ आहे ते विसरून जातो आणि इथे भौतिकतेमध्ये येतो, जिथे दुःख आहे पण आपल्याला त्याची जाणीव नाही. जोपर्यंत डुक्कर आनंदी वाटत नाही तोपर्यंत तो या घृणास्पद जीवनात कसा जगू शकतो? यालाच प्रक्षेपात्मिका शक्ती असं म्हणतात. म्हणजे काय, तर झाकणे. आता मृत्यूचा जर विचार केला तर मृत्यू काय करतं की माझ्या मागील जन्मातील सर्व काही मला विसरवायला लावणं म्हणजे मृत्यू. एवढंच आपण विसरतो. जसं रात्री जेव्हा आपण स्वप्न पाहतो तेव्हा आपण दुसरे शरीर स्वीकारतो आणि आपण हे शरीर विसरतो, आणि दिवसा आपण रात्रीचे स्वप्न जे काही शरीर होते ते विसरतो आणि हे शरीर स्वीकारतो.
हा आपला रोजचा अनुभव आहे. तर मृत्यू म्हणजे केवळ भूतकाळ विसरणे. अन्यथा भूतकाळ होता हे एक सत्य आहे. पण जसे दिवसा आपण दैनंदिन रात्रीचे शरीर आणि रात्रीच्या वेळी दिवसाचे शरीर विसरतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या शरीराला गुणांच्या प्रभावानुसार, गुणवत्तेच्या हिशोबाने, भौतिक प्रकृतीच्या संग संसर्गानुसार बदलत राहतो आणि आपण या जगात असंच नेहमीसाठी अडकून राहतो. आणि याच्यातनं जर बाहेर बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी मनुष्य शरीर, कारण की मनुष्य शरीरामध्येच आपल्याला धर्म कळतो. धर्म म्हणजे देवाशी असलेले माझे नाते समजून घेणे, तोच धर्म आहे. धर्मम तू साक्षात भगवत प्रणीतम. एक चांगला नागरिक म्हणजे जो राज्याशी असलेले नाते जाणतो, तेच चांगले नागरिकत्व आहे. वाईट नागरिकत्व म्हणजे जो राज्याची काळजी घेत नाही, जो गुन्हेगार आहे. मग अशा लोकांना काय करतात? तुरुंगात टाकले जाते. त्याचप्रमाणे जीव जे भगवंतांचे अंश आहे, परंतु जेव्हा ते भगवंतांच्या नियमांचे पालन करण्यास तयार नसतात तेव्हा त्यांना या भौतिक जगात टाकले जाते. आजच्या श्लोकामध्ये आपण पाहतो अपवर्ग. तर अपवर्ग आणि पवर्ग हे जीवन पवर्ग आहे. पवर्ग म्हणजे प फ ब भ म, पाच. प म्हणजे परिश्रम, श्रम, कठोर परिश्रम. या भौतिक जगामध्ये आपल्याला खूप काम करावे लागतं आणि खूप काम केल्या करतो त्यामुळे काय होतं तर आपल्या तोंडातून फेस येतो, फ. आणि मग ब, व म्हणजे व्यर्थता, गोंधळलेलेपणा. आणि भ म्हणजे भय, नेहमी घाबरलेलं, पुढे काय होईल, पुढे काय होईल. आणि अशा प्रकारे म म्हणजे मृत्यू, मरण. हे भौतिक जीवन. आणि अपवर्ग म्हणजे अगदी उलट, या पवर्ग व्यवसायाला निरर्थक करणे. इथे म्हटलंय धर्मस्य हि अपवर्गस्य. धर्म म्हणजे पवर्गामधून कसे बाहेर पडायचे तेच धर्म आहे. म्हणून धर्म म्हणजे भगवंतांच्या नियमांचे पालन करणे म्हणजेच धर्म, जेणेकरून आपण या पवर्गाच्या अडकलेल्या स्थितीतून बाहेर पडू शकतो. धर्मस्य न अर्थस्य, आपल्याला मिळणारा पैसा इंद्रिय तृप्तीसाठी नाही. धार्मिकांतस्य, प्रत्यक्षात जो धार्मिक आहे, ज्याला धर्मात रस आहे, त्यासाठी हा आर्थिक विकास, पैसा मिळवणे इंद्रिय तृप्तीसाठी नाही.
पण आपल्या शरीराच्या मागण्या आहेत, काय करावं? कामस्य न इंद्रिय प्रीती. आपल्याला आपल्या इंद्रियांच्या गरजांचा पुरवठा हवा तितका मिळू शकतो. भगवद्गीतेमध्ये म्हटलंय, युक्ताहार विहारस्य योगी भवती सिद्धी. तेव्हा तुम्हाला जेवढं लागेल ना तेवढं देईन. कृष्ण म्हणतात त्याच्या पलीकडे काही करू नका. आणि इव्हन कृष्णही आपल्याला काही मागत नाहीत. ते काय म्हणाले? पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. म्हणून आपण पत्रम पुष्पम फलम तोयम वापरून जितके छान पदार्थ करत आहोत, आपण याची शेकडो पदार्थ करू शकतो आणि कृष्णाला अर्पण करू शकतो आणि नंतर प्रसाद घेऊ शकतो. तेच योग्य आहे. मानवी जीवन हे इंद्रिय तृप्तीसाठी नाही. इंद्रिय तृप्ती म्हणजे काय? माझे अन्न कृष्ण प्रसादम आहे, तर मग मी रेस्टॉरंटमध्ये का जाऊ? आणि हीच तपस्या आहे. खाणे बंद केले जात नाही, पण कृष्ण प्रसाद नसलेले खाणे खाऊ नका, ही कृष्ण भावना आहे. आणि म्हणून आपल्याला भक्ती आणि कर्मातील फरक समजून घ्यायला पाहिजे. कर्म म्हणजे इंद्रिय तृप्ती आणि भक्ती म्हणजे परमेश्वराला संतुष्ट करणे. म्हणून भक्त आणि कर्मीमध्ये काय फरक आहे हे लोकांना कळत नाही, कारण की भक्तही काम करतोय आणि कर्मीही काम करताय. फरक का पडतो की कर्मी स्वतःच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी करत असतो आणि भक्त भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी काम करत असतो. इंद्रिय तृप्ती असली पाहिजे, पण जेव्हा आपण कृष्णाला संतुष्ट करतो तेव्हा त्याला भक्ती मिळते. सर्वोपाधी विनिर्मुक्तम तत्परत्वेन निर्मलम ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्ती उच्यते. भक्त पाहतो की सर्व काही कृष्णाचे आहे. ईशावास्यमिदं सर्वम यत् किंच जगत्याम जगत्तेन त्यक्तेन भुंजिता. सर्व काही कृष्णाचे आहे, म्हणून कृष्ण आपल्याला जे काही देतो ते अगदी एका स्वामीप्रमाणे देतो. आणि जेव्हा स्वामी काहीतरी सेवकाला देतात, तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. तर तसंच प्रसाद, प्रसाद सर्व दुःखांना हानी कर हरवून टाकतो आणि हेच जीवन आहे. भगवद्गीतेत या गोष्टी खूप छानपणे स्पष्ट केल्या आहेत. हा आध्यात्मिक जीवनाचा प्राथमिक अभ्यास आहे आणि जर आपल्याला भगवद्गीतेच्या शिकवणींबद्दल खरोखर खात्री असेल तर आपण कृष्णाला शरण जातो. कृष्णाला ते हवे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. जेव्हा आपण प्रत्यक्ष या प्रक्रियेला सुरुवात करतो तेव्हा त्याला श्रद्धा म्हणते. आणि कृष्णदास कविराज गोस्वामींनी हे स्पष्ट केलंय. श्रद्धेचा अर्थ, श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चिताय. कृष्ण भक्ती केले सर्व कर्म कृतहाय. आणि तू आपण जितके जास्त ही श्रद्धा वाढवू तेवढे आपण परिपूर्ण होऊ.
तर हे पठन म्हणजे काय? तर आपल्याला चांगला मार्ग दाखव. आणि भौतिकतांचा अपठन म्हणजे काय? तर अपव्यय. जर आपल्याला भगवद्गीतेचा अर्थ समजला नसेल तर आपण कृष्णाला का शरण जाऊ? आणि मग आपण जे काही करू ते काय ठरेल? श्रमेव हि केवलं. हे आपण मागच्या श्लोकात पाहिलं. धर्म स्वनुष्ठातः पुंसः विश्वेश्वर कथासु य न उत्पादयेत यदि रतिम श्रम एव हि केवलम. आणि पुढचा टप्पा म्हणजे काय? आदौ श्रद्धा ततः साधु संगः अथ भजन क्रिया तथ अनर्थ निवृत्ती स्यात. जर एखाद्याला खात्री असेल की कृष्णाला शरण गेल्याने माझे सर्व काही कार्य पूर्ण होईल तर त्याला श्रद्धा म्हणतात. मग आपल्याला कृष्ण भावनेत साधू संघात कोण गुंतले आहे ते शोधावे लागेल. साधू म्हणजे कृष्ण भावना भावित व्यक्ती. भगवद्गीतेत देखील साधूचे वर्णन केले आहे. अपिचेत सुदुराचार भजते माम अनन्य भाक साधू एव समंतव्य. आणि हे सगळं समजण्यासाठी आपल्याला वेदाचं ज्ञान आवश्यक असतं. वेद म्हणजे ज्ञान आणि अंत म्हणजे शेवटचा शब्द. म्हणून ज्ञानाचा शेवटचा शब्द म्हणजे कृष्ण. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते. जर कोणी कृष्णाला समजत नसेल आणि कृष्णाला शरण जात नसेल तर तो निरर्थक आपला वेळ वाया घालवत आहे. म्हणून श्रीमद भागवतात असे म्हटले आहे, कामस्य न इंद्रिय प्रीती कामस्य न इंद्रिय प्रीती लाभ जीवेत यावता. फक्त आपल्याला आवश्यक तितके घ्या, इंद्रिय तृप्तीसाठी नाही ही प्रक्रिया आहे. जास्त घेऊ नका, कमी घेऊ नका, नाही तर काय होईल? पुनः पुनः चर्वित चर्वणाना, तीच तीच काम करत राहू. त्याला खरे काम काय आहे हे माहित नाही की पवर्गाच्या या कोंडीतून जन्म मृत्यू वृद्धत्व आणि रोगाच्या पुनरावृत्तीतून कसे बाहेर पडायचे. कोणतेही विज्ञान नाही, शिक्षण नाही. भगवद्गीतेत खरे शिक्षण आहे. म्हणून जर आपल्याला जग वाचवायचे असेल तर, मानवी संस्कृती वाचवायची असेल तर भगवद्गीतेचा हा प्रस्ताव सगळीकडे मांडावा लागेल. ते वैज्ञानिक दृष्ट्या शिकावं लागेल आणि आपलं जीवन यशस्वी करावं लागेल. आणि हीच भगवंतांची इच्छा आहे की आपण स्वतःचं नातं समजावं आणि भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला नेहमी रत करावं. आणि म्हणून या श्लोकांमध्ये म्हटलंय की सर्व काही जे आपले भौतिक व्यावसायिक उपक्रम आहेत ते ऍक्च्युअली निश्चितच अंतिम मुक्तीसाठी असतात. ते कधी भौतिक लाभासाठी करू नये. कारण की ऋषींच्या मते जे से व्यावसायिक जरी असले परंतु सेवेमध्ये गुंतलेले असले तर ते कधीही भौतिक लाभाचा वापर इंद्रिय तृप्तीसाठी करत नाही. जीवनाची इच्छा कधीही इंद्रिय तृप्ती कधी निर्देशित करू नये. एखाद्याने जर निरोगी जीवन किंवा आत्मसंरक्षणाची इच्छा केली की मग मानव हा परम सत्याबद्दल चौकशी करण्यासाठी तयार होतो आणि इतर काही त्याच्या कर्मांचे ध्येय असू शकत नाही. आणि हेच आपल्याला आपल्या आयुष्यात आणायचंय आणि ते आपण आणूया. अजून पुढे काय सांगितलं जातं ते समजण्यासाठी उद्या भेटूया ह्याच चॅनलवर ह्याच वेळेला. हरे कृष्ण.